अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अजून एक नवीन पदाची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर फक्त केवळ 7वी पास तुम्ही जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरता येणार आहे. गव्हर्नमेंटची नोकरी आहे. या ठिकाणी त्याची जर पगाराचं जर आपण या ठिकाणी पाहिलं तर 15,000 ते 47,600च्या रेंजमध्ये या ठिकाणी पगार असेल आणि शासन नियमानुसार सर्व भत्ते देखील या ठिकाणी मिळतील. तर फॉर्म कधी सुरू होणार आहे या ठिकाणी पहा, 7/1/2026 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहेत. म्हणजेच फॉर्म स्वीकारायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि ह्या जाहिरातीमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत तुम्हाला योग्य फॉर्मॅटमध्येच या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. आणि हा जो फॉर्म असणार आहे तो ऑफलाईन आहे. याच्यामध्ये स्पीड पोस्टनुसार तुम्हाला सर्व डॉक्युमेंट सहित या ठिकाणी फॉर्म पाठवायचा आहे, ती माहिती आपण पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म पाठवायचा आहे तो पत्ता आहे प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय, रंगभवन चौक जवळ सोलापूर. या पत्त्यावर तुम्हाला स्पीड पोस्टानं काय करायचंय, पूर्ण फॉर्म तुमचा पाठवायचा आहे. आणि या ठिकाणी जर विचार केला पात्रता काय या पदासाठी तर पाहू शकता किमान 7वी पास असणं अत्यंत आवश्यक आहे. बाकी तर सर्व पात्रता तुमच्याजवळ असेलच, म्हणजेच बाकी सर्व पात्रता तुमच्याजवळ आहेच. आणि यामध्ये दुसरं एक पद आहे उदकी, तर या ठिकाणी सुद्धा 7वी पास असणं अत्यंत आवश्यक आहे. तर फॉर्म आता कशा पद्धतीने फिलअप करायचा आहे, कोणकोणती पात्रता आहे, तर या ठिकाणी पाहू शकता. सर्व तुम्हाला काय करायचं, सर्व डॉक्युमेंट्स स्वतः घ्यायचे आहेत, ते झेरॉक्स काढायचे आहे 7वी पासून. तर तुमच्याजवळ जेवढे काही डॉक्युमेंट्स असतील हाय क्वालिफाईड ते सर्व डॉक्युमेंट्स घ्यायचे आहेत. झेरॉक्स काढून तुम्हाला स्वतः साईन त्या ठिकाणी करायचं आहे. सेल्फ अटेस्टेड बाय मी लिहून तुमची साईन त्या ठिकाणी करून तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट्स पाठवायचे आहे. डॉक्युमेंट्स पाठवल्याच्या नंतर अर्जाची छाननी होईल आणि त्याच्यानंतर जी शॉर्टलिस्ट आहे ती शॉर्टलिस्ट त्या ठिकाणी लावली जाईल. त्यानंतर छाननी झाल्याच्या नंतर शॉर्टलिस्ट लागल्याच्या नंतर 50 मार्काची टोटल एक्झाम या ठिकाणी पॅटर्न आहे. यामध्ये स्वच्छता चापल्यता चाचणी 30 गुणाची आहे आणि तोंडी मुलाखत या ठिकाणी 20 गुणाची, म्हणजे अशा पद्धतीनं 50 मार्काची या ठिकाणी एक्झाम असणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत देखील जाहिरातीमध्ये संपूर्ण दिलेली आहे. तर या ठिकाणी पूर्ण जाहिरात पहा, पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी योग्य तुम्ही या ठिकाणी अर्ज करा. आणि अर्ज करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला A4चा लिफाफा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला वरी हेडिंगला लिहायचं आहे सफाई किंवा उदकी या पदाकरिता अर्ज आणि फोटो वगैरे त्या ठिकाणी लावायचा आहे, पासपोर्ट फोटो आणि सर्व तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत त्यासाठी 300 रुपयाचं बँकेमधून तुम्हाला डीडी काढायचं आहे. ओरिजिनल डीडी तुम्हाला या ठिकाणी जमा करायचं आहे. अशा पद्धतीनं संपूर्ण फॉर्म तुम्हाला वरी दिलेले जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण फॉर्म तुमचं फिलअप करून योग्य पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. आणि हा झाला तो फॉर्मॅट. ह्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला काय करायचंय, अर्ज पाठवायचा आहे. तुमचा फोटो असेल या ठिकाणी आणि या ठिकाणी जे पद आहे त्या पदाचं नाव, या ठिकाणी तुमचं नाव, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे फॉर्मॅट आहे. या फॉर्मॅटमध्ये योग्य माहिती तुम्हाला भरायची आहे आणि माहिती भरून तुम्हाला तो फॉर्म या ठिकाणी पाठवायचा आहे. जर यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही या ठिकाणी कमेंट्स करू शकता.